भावांनो, खटाव तालुका काय वेगळा नाही. आमच्या आजा पंजानी या दुष्काळाच्या यातना भोगल्या, आमच्या मायबापांनी या दुष्काळाच्या यातना भोगल्या, परंतु येणाऱ्या पिढीला या दुष्काळाच्या यातना भोगायच्या नसतील तर मात्र सदसद विवेकबुद्धीचा निर्णय घ्यायचा आहे. फक्त विरोधासाठी विरोध करणारी मंडळी आम्ही नाहीये. या ऊसासाठी, या आल्यासाठी, या द्राक्षासाठी, या दुधासाठी भांडणारी सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं आम्ही आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा हात जोडून तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने प्रभाकर घारगे साहेबांना आपल्याला विधानसभेमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी पाठवायचे. बोला, पाठवायचे का? रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थाने हिशोब काढला, 500 रुपये जर मताला दिले तर एका दिवसाला 27 पैसे वाटणीला येतात, म्हणजे चार आण्याच्या फक्त 2 पैसे जास्त. अरे विकणार आहे का स्वाभिमान तुम्ही? या खटाव तालुक्याचा स्वाभिमान एवढा स्वस्त झाला नाही, हे तुम्हाला आता कलेढोणकरांना 20 तारखेला दाखवून द्यावं लागेल. अरे ज्या क्रांतिकारकाच्या तालुक्यामध्ये आपण राहतो, 1942 साली इंग्रजांच्या छातीवर गोळ्या झाडणाऱ्या हुतात्मा परशुराम घारगेचे वारसदार म्हणून प्रभाकर घारगे आज इलेक्शनला सामोरे जात आहे. अरे सूर्य कुणाच्या साम्राज्यावर कधी न मावळला, तो मावळला या मातीवर गर्व मिळून सगळा. त्या गोऱ्यांचा सुद्धा गर्व गळून टाकणारी ही माती आहे आणि या गोऱ्यांचा सुद्धा गर्व वीस तारखेला आपण याच मातीत गाडल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. आम्हाला मान्य आहे, आज जर या आमदारांच्या ज्या काही चाललेल्या गोष्टींना विरोध करण्याची ताकद आमच्यामध्ये नसली तरी ते करत असलेल्या गोष्टीचं समर्थन आम्ही करत नाही. आणि म्हणून घारगे साहेबांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे विकण्याचे सर्व ज्येष्ठ शेलार मामा मंडळी बसलेले आहेत. अरे वयाची साठी ओलांडून देखील त्यांच्यामध्ये असणारा उत्साह आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा देणार आहे. आणि म्हणून या भागातली ज्या काही शेतीच्या समस्या असतील, देशमुख साहेब, कलेढोण गाव म्हणजे आम्ही शाळेमध्ये असताना द्राक्षाच्या उत्पादनामध्ये जगाच्या पाठीवर नावलौकिक मिळवणारे हे गाव आहे. म्हणजे या भागातल्या शेतकऱ्यांच्या मनगटामध्ये एवढी ताकद आहे की ज्या माळरानामध्ये उसळं उगवत नाही त्या माळरानामध्ये आज द्राक्ष बागा आनंदाने अभिमानाने डोलत आहे. त्या उन्हाळ्यामध्ये वाईसारखा तालुका दुष्काळाच्या यादीमध्ये येतो आणि खटाव तालुका दुष्काळाच्या यादीमध्ये येत नाही. कशासाठी आहे? अरे स्वतःच्यावर नावलेली ही जलनायकाची बिरुदावली आहे, ती बिरुदावली कोणीतरी पुसून टाकेल घारगे साहेब. आणि म्हणून हा तालुका आपला दुष्काळाच्या यादीतून काढण्याचं पाप या आमदारांनी केलंय. आणि हेक्टरी 30,000 रुपयाचं नुकसान करणारा आमदार आपल्याला आता इथून पुढे नको आहे. बरोबर आहे का मंडळी? आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत या गोष्टींना आव्हान देण्यासाठी ही सर्व मंडळी आलेली आहेत. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सन्माननीय अनिल पवार साहेबांनी आज या ठिकाणी भरला होता. जुंबर शेठ पाठीमागे कलेढोणच्या पाण्याचा प्रश्न असताना सर्व तुमचं डेलिगेशन घेऊन राजू शेट्टी साहेबांना आपण भेटलो होतो. त्या माणसानं 13 जिल्ह्याचे कलेक्टर खाडदिशी उभे राहतात असं आयुक्ताबाद कोकणाचं बोललं ते सन्माननीय देशमुख साहेब.
एक सुसंस्कृत नेतृत्व, त्यांच्या विरोधात तुम्ही असं बोलता. अरे, ज्या स्वर्गीय भाऊसाहेब गुंजेंनी या तालुक्यामध्ये पाणी आणलं, ते खऱ्या अर्थानं जलनायक असणारे गुंजेंचे सुपुत्र सन्मान्य सुरेंद्र दादांच्या बद्दल हे बोलणं तुम्हाला शोभतंय का? अरे, ज्या प्रभाकर घारगे साहेबांनी या पडळच्या महाराणावर जिथं कुसळं उगवत नाही तिथं खटाव सारखा कारखाना उभा केला, त्या घारगे साहेबांबद्दल तुम्ही बोलता. अरे, सरकारच्या माध्यमातून गावागावामध्ये सरकाराचं जाळं विणलं. या भागातल्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून या जीवाला वेदना झालेल्या आहेत आणि या वेदना तुमच्या समोर मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.